फोल्डेबल बॅकपॅक स्प्रेयर, पाठीवरचा पंप जो की फोल्ड होतो. हे PVC material आहे. वापरायला आणि हाताळायला अतिशय सोपं. याच्यामध्ये बॅटरी जी आहे ती साधी बॅटरी नाही आहे, लिथियम आयन बॅटरी आहे. लिथियम आयन बॅटरी असल्यामुळं बॅटरी बॅकअप जो आहे तो खूप चांगला भेटतो. नॉर्मल बॅटरीपेक्षा डबल बॅकअप याच्यामध्ये भेटतो. वरतून फिलिंग करता येते, असा उभा राहतो आणि हे पाठीमागचे बंद. याचा सगळ्यात मोठा फायदा, याचं भरल्यानंतर पाठीवर घेतल्यानंतर हे आपल्या पाठीनुसार ॲडजस्ट होतं, म्हणून पाठीला किंवा कमरेला बिलकुल त्रास होत नाही पंपाचा. एक माणूस न थकता 15-20 पंप सहज मारू शकतो. याचं ऑपरेशन जे आहे ते हातामध्ये चालू बंद रेग्युलेटर, डबल नोझल आहे, तुम्ही सिंगल पण लावू शकता, याला दोन्ही चॉईस आहे. अशा पद्धतीचा पोर्टेबल बॅक स्प्रेयर.